नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. केंद्रीय हवाई वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाचे दर्शन घेऊन भंडाराची उधळण केली आहे. शनिवार दिनांक दोन रोजी बारामती येथील दौरा उरकून दुपारी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी जेजुरी गडावर जाऊन कुलदैवताची पूजा करून दर्शन घेतलं. तसेच कुलधर्म कुलाचारनुसार तळी भंडाराचा धार्मिक विधी केला. यावेळी पुरंदर विमानतळाबाबत पत्रकारांशी बोलताना केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पुरंदरचा विमानतळ आवश्यक आहे. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री याबाबत आग्रही आहेत. या विमानतळासाठी राज्य सरकार भूसंपादन करतील. भूसंपादन करताना भूमिपुत्रांवर अन्याय होणार नाही. शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांना सोबत घेऊनच हा प्रकल्प पुढे नेण्यात येणार आहे. पुरंदर विमानतळाबाबत स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेतले जात नाही. या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी पुरंदरचे माजी आमदार संजय जगताप, अशोक टेकवडे, विद्यमान आमदार हे शेतकऱ्यांबरोबर समन्वय साधत असून कोणावरही अन्याय होणार नाही असे मोहोळ यांनी सांगितलं. यावेळी पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप, अशोक टेकवडे, भाजपाचे नेते जालिंदर कामठे, जिल्हा अध्यक्ष शेखर वडणे, महिला अध्यक्षा स्नेहल दगडे, जान्हवी बोरसे, रंजन तावरे, जेजुरी शहर भाजपाचे अध्यक्ष सचिन पेशवे, गणेश भोसले, अलका शिंदे, मंगल पवार, सचिन सोनवणे, सुधीर गोडसे, गणेश आगलावे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी श्री मार्तंड देवसंस्थानच्या वतीने केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा श्री मार्तंड देवसंस्थानचे प्रमुख विश्वस्त मंगेश घोणे, विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, डॉक्टर राजेंद्र खेडेकर, विश्वास पानसे यांनी जेजुरी गडावर सन्मान केलाय.
असं आहे की खरं तर पुरंदरचं विमानतळाची आवश्यकता आहे, एकता आहे, परंतु महाराष्ट्र सरकार म्हणून माननीय देवेंद्रजी असतील, त्यांचे सगळे सहकारी म्हणून माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांनी असा निर्णय नक्की घेतला की पुरंदरचं विमानतळ तर कारण भूसंपादन देशात कुठेही जर तुम्हाला विमानतळ करायचं असेल तर ती जागा ही राज्य सरकारने द्यावी लागते. त्यामुळे राज्य सरकार भूसंपादन करेल आणि पुढची कारवाई मग काय करायचं तो पुढचा विषय. पण या सगळ्या याच्यामध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं राज्य सरकारनं हा निर्णय घेतला. देवेंद्रजींनी दहा वेळा हेही सांगितलं की कुठल्याही भूमिपुत्रावरती अन्याय होऊ देणार नाही. त्या ठिकाणचं भूमिसंपा भूसंपादन करताना जनतेला विश्वासात घेतलं जाईल, शेतकऱ्यांना विश्वासात घेतलं जाईल आणि आज सर्वांना सोबत घेऊन प्रकल्प पुढे नेण्यात येईल अशी भूमिका आहे.
सर, शेतकरी म्हणतात की प्रशासन कसा संपर्क केला जातो?
त्याचा समन्वय लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळ्यांनी केला पाहिजे आणि निश्चितपणे आमचे सगळे लोकप्रतिनिधी, आता उदाहरणार्थ आमचे संजयजी जगताप आहेत, तिथं अशोक अण्णा, अशोक भाऊ टेकवडे आहेत, आमचे या भागातले आमचे समजा आमदार आहेत, ही सगळी मंडळी निश्चितपणे मला असं वाटतं की नागरिकांशी, शेतकऱ्यांशी संवाद साधतील, समन्वय साधतील आणि सरकार म्हणून मला असं वाटतं की कुणावरही अन्याय होणार नाही, प्रत्येकाला न्याय दिला जाईल, ही भूमिका सरकारची, मला त्याच्यावरती विश्वास आहे.
Sandhya Live साठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.